नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता तुम्हाला माहितीच आहे की मी हर्षात मामाच्या गावी आलेली आहे आणि माझी मामी म्हणजे जेवणामध्ये एकदम सुगरण आणि इतके छान छान पदार्थ बनवते ना, तर आज तो योग आलेला आहे तिच्या हातचं मस्त स्वादिष्ट जेवण जेवण्याचा. तर पाहूया आपण, मामीला विचारूया जेवणामध्ये आज काय मेनू आहे. मामी,
नीता.
मामी आज जेवणात मेनू काय आहे? ही माझी मोठी मामी.
चिकन आहे.
मोठ्या मामीने काय बनवलं आज?
काय नीताच्या जीवावर आहे सध्या.
अच्छा अच्छा, हा मग सॉरी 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 मोठी मामी आमच्याकडे जेव इकडे जेवणार आहे.
संध्याकाळी पार्टी येणार आहे वस्ती.
काय म्हणते?
माझ्या लेकान काय आणणार मग?
काय मेनू आहे आजच्या जेवणाचा?
चिकन.
चिकन बनवते?
हो, आणि सोलकडी.
चिकन आणि सोलकडी.
भात, चपाती.
अच्छा, चिकन, सोलकडी, भात, चपाती हे सगळं जेवणामध्ये आहे. तर आपण पाहूया मामी कशी बनवते जेवण. म्हणजे बऱ्याच दिवसापासून मी बोलत होते की तुम्हाला दाखवेन मी माझी मामी कशी जेवण बनवते. तर आपण आता प्रत्यक्ष बघूया ती कशी बनवते जेवण. मामीने आता खोबरं किसलेलं आहे, खवणीने किसलंय खोबरा आणि कांदा.
पैसे दिले, पैसे दिले.
तू काय ह्याचा ह्याचा खाली जायचं
कांदा खोबरं भाजून घेतला.
हा जेवण जेवलीस तू?
हर्षदा, पाणी दे जरा.
कांदा आणि खोबरं.
कशाला?
तू जेवला ना लवकर
हा कांदा आहे ना,
काय?
कधी
दिले.
कांदाच फक्त भाजलाय आणि खोबरं
नाही, खोबरं पण भाजलं. हे बघ, सुकं खोबरं भाजलेलं.
हे सुकं खोबरं आहे. मग त्याचं वाटणार त्या तसंच टाकणार.
नाही, बारीक करणार, मिक्सरला लावणार.
हां, खोबरं बारीक करणार आणि मिक्सरला लावणार.
कांद्यावरती.
मामीने मुळे पण आणलेले आहेत. मामी कसले मुळे ते?
लाळीमुळे.
लाडिये मुळे.
हम्म.
आता ह्याचा काय बनवतं?
ह्याचा आता सुके घालणार.
ह्याचं सुके घालणार.
हम्म.
सगळ्यांका एक एक कामं दिलेली आहेत.
<laughs>
हर्षदा काय करताय? खोबरा कापताय, चिकनची तयारी.
खोबरं टाकते.
आणि आशिष काय करताय? आशिष चिकन कापताय.
चिकन कापतोय.
हो, मुंबईचं पाहुणं, हो पण मुंबईत नाही लिहिलो आहे. बारीक बारीक कर तुकडे.
नाही नाही चालेल.
ही सगळी मंडळी खास शिमग्यासाठी आलेली आहेत मुंबईतनं. आशिष, हर्षदा, मामी इकडेच असते, मामी सध्या इकडेच आहे. हे बघा, हे आहेत हर्षदाचे बाबा आणि यांनीच देवगडवरनं मुळे आणले आहेत, लाळीये मुळे. तुम्ही काढायला गेलेलात की?
हा, ही घ्या, आधी गेली होती याची.
होय काय?
हा, आधी समुद्रातून.
समुद्रातनं आणला? हां, खाडीतून.
खाडीतून.
हां, अच्छा. तर हे देवगडवरून आलेले आहेत निहार बाबूचे आजोबा.
हा,
निहार बाबू, हे निहार बाबू कोण आहेत?
घे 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 घे.
आजोबा ना?
हा. कबड्डी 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 काय कशाला
देवगड बाबा, देवगड बाबा विसरून गेलेली मी. दाखव मला.
आपटा आपटायचं नाही.
हे असं खेळतात. आम्ही आमची ना आंबोळगडची आहे. मामीचा माहेर आहे आंबोळगडचा, होय ना मामी?
हम्म.
मामी आंबोळगडची. तर मामी बनवण्यात एकदम जेवण मस्तच झालं. मामी जेवण करे. कांदो का झालं कापून? कांदो भाजून झालो, खोबरा पण भाजून झाला ना?
नाही, खोबरं नाही, खोबरं लावायचं.
भाजून झाला ना?
हम्म.
हां हां, या खोबरा वेगळा आणि या खोबरा वेगळा.
खोबरं किसते आहे हातावर काढलेलं आहे.
खोबऱ्याच्या वाट्या भाजून नंतर त्याची बारीक बारीक कापं केलेली आहेत. आता खोबरा बारीक किसलेला आहे, कापलेला आहे. मामी, हे घरातले नारळ आहेत?
हो,
हां, किसणी पण मस्त आहे. ही इकडचीच पद्धत खोबरा किसायची. कोकणातच किसतात ते खोबरा, बाकी कुठे काही करत नाहीत. भारीच मोठा मेनू आहे, एवढा व्हायला भरपूर वेळ लागणार.
आई, हे साफ करा.
तरी चिकनमध्ये काय टाकला? मसाला टाकला, गरम मसाला टाकला. हा घरचा बनवलेला मसाला आहे ना?
हळद टाकणार. हम्म.
हम्म. मोठा मेनू आहे चांगला. आणि हे कसलं?
कांद्याची फोडणी
कशासाठी ती?
चिकनसाठी.
चिकनसाठी कांद्याची फोडणी पण देते.
हम्म. हे ओला खोबरं.
ओलं खोबरं परत पण याच्यामध्ये?
हम्म.
मामीची वेगळी पद्धत आहे. आता हे चिकनमध्ये तिने लाल मसाला टाकला, गरम मसाला टाकला, मग परत ओलं ते खा भाजलेलं आहे ओलं खोबरं, भाजलेलं ओलं खोबरं आणि मग हे वाटण कांद्या खोबऱ्याचं.
<laughs> भाजलेलं हा. हे वाट नाही नाही, हे सुका खोबरा फक्त.
हे फक्त सुकं खोबऱ्याचं वाटलेलं.
हा.
अच्छा अच्छा, ओलं खोबरं भाजलेलं वाटलेलं आणि सुकं खोबरं भाजलेलं वाटलेलं. अच्छा अच्छा, तेव्हाच एवढं जेवण टेस्टी लागतं मामीचं. काय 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 टाकते याच्यात?
थांबा एक मिनिट, ह्याच्यात बंद कर.
ही तुझी रेसिपी मी पहिल्यांदाच बघते रेसिपी, असं मला माहीत नव्हतं. हां, आता मी घरी पण असंच बनवते. ते मिक्स करते सर्व आता.
आता हे असंच बनवणार मी घरी चिकन.
हम्म.
मी बनवते पण कांदा खोबरं वाटून नुसतंच. हे तुझ्याकडे पहिल्यांदा बघितलंय मी असं. याच्यामध्ये केलं ते काय होतं मग, मॅरिनेट होतं काय ते?
हम्म.
हां, त्याला मसाला चांगला लागतो, मसाला, गरम मसाला. आणि आता कांदा खोबऱ्याचं परत वाटण.
ही कांद्याची पेस्ट.
फक्त कांद्याची पेस्ट,
हा, कांदा लसूण.
कांदा आणि लसूण, कांदा आणि कांदा भाजलेला आणि लसूण त्याची पेस्ट ती पण मिक्स केली.
लसूण भाजलेला. खराब येणार का?
आता हे काय कांदा मगाशी टाकलेला ना याच्यामध्ये, तेलात टाकलेला कांदा,
हा, कांदा. हे खोललं. हे आलं.
आलं लसूण पेस्ट केलेली आहे मामीने.
हे ह्या बघ
चिकन मात्र बनवायला शिकली मी आता मस्त. आलं लसूण पेस्ट टाकते. आता काय टाकलं? मसाला फोडणीला कसला मसाला?
कलरसाठी लाल मसाला.
लाल मसाला फोडणीला टाकला.
हम्म.
आपण बनवलेला मसाला आहे, बनवलेला मसाला आहे.
मसाला हा बनवलेला.
आता काय टाकतं? चिकन.
चिकन.
आता सगळं चिकन टाकायचं.
ए, इथे येऊ नका, पडायला म्हणा.
झालं मग आता, मग शिजलं की झालं ना. आणि मीठ टाकायचं आता त्याच्यात.
हम्म. शिजल्यानंतर.
शिजल्यानंतर मीठ झालं. आता मग हे शिजल्यावर मग मी मीठ टाकणार ना, मग झालं संपलं.
हम्म हम्म शिजल्यावर मीठ.
म्हणजे चिकन झालं. मामीचो एक पदार्थ करून झालेलो आहे. आता मामी बनवत आहे सोलकडी, मस्त मालवणी पद्धतीची सोलकडी, ती पण बघूया. ती मामीने घेतलेला आहे ओला खोबरा आणि कढीपत्तो. कढीपत्तो पण आहे.
होय, कढीपत्ता.
आता मामी याच्यामध्ये घेत आहे आला.
आलं.
आला घेतलाय. आल्याचे बरेच तुकडे घेत आहेस.
हम्म. मग यायला पाहिजे ना टेस्ट.
ते आल्याचे एवढे तुकडे का घेतस?
टेस्ट यायला पाहिजे ना ग.
टेस्ट यायला पाहिजे म्हणून.
हो. हम्म. हे बघ, हे जिरं.
हे काय जिरा घेतलाय.
हम्म. लसूण लसूण कुठायचे असते ना?
जिरा जिरा पण घेत.
हो.
मामीची वेगळीच आहे पद्धत बनवायची. आता मी पण असंच बनवेन सोलकडी.
मिरची, लसूण.
लसूण. आणि आता मिक्सरला लावायचं.
आता
आता हे मिक्सरला लावणार आणि याचा रस काढणार.
त्या मिक्सरला हे सगळं मिश्रण घेणार आणि मिक्सरला लावणार.
हा.
हा, मामीची वेगळीच आहे पद्धत, माझी वेगळी पद्धत आहे. आता हे मिश्रण सगळं वाटून घ्यायचं.
गरम पाणी टाकून त्याचा रस काढतात.
ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकतस.
हो.
हां, गरम पाणी केल्यामुळे काय होतं, चांगला रस येतो.
रस येतो, चांगला रस येतो.
हम्म. चिकनला कड आलेला आहे, मस्त चिकन तयार.
हम्म.
चिकनमध्ये मीठ ना.
हम्म.
आता झालं चिकन मस्त. मामी सुगंध सुटलोय छान असा. भूक पण लागली आहे, असं वाटतंय कधी जेवते.
होय ना.
मस्त मस्त. तर सोल सोलकडीचं वाटून घेतेस ना पाणी टाकून गरम.
हो हो.
हे बघ काय करते.
अरे व्हिडिओ बनवते. मग दाखव.
हे काय गाळून घेतेस?
हम्म.
मी असा स्वच्छ फडक्यात घेते पांढऱ्या, आणि त्याच्यामध्ये गाळते. म्हणजे ज्यांच्याकडे हे नाही गाळणी ते स्वच्छ फडक्यामध्ये घेऊ शकतात. टोपावर ठेवायचा तो स्वच्छ फडका आणि त्याच्यामध्ये घेऊन ते असं घट्ट असं पिळून घ्यायचं. दाबून दाबून घेतेस ना.
हम्म, दाबून दाबून घेते.
हे एवढं दूध निघालंय खोबऱ्याचं. खोबऱ्या म्हणजे पूर्ण मिश्रणचं ना, ते मिरची मिरची सगळं टाकलं होतं.
टाकलं.
हे पण परत गाळून घेते.
हम्म.
आता ह्याच्यात काय मीठ.
मीठ.
आता याच्यामध्ये टाकायला मामीने आगळ घेतलंय, कोकमाचं बनवलेलं आगळ. आणि तुमच्याकडे आगळ नसेल आणि कोकमं असतील, कोकमं गरम पाण्याबरोबर उकळायची आणि मग त्याचा रस याच्यामध्ये टाकायचा. हे मामीकडे तयार आगळ आहे कोकमाचं.
गाडीत पण
ओगळ आगळ.
तेच बोलते, काय काम नसलं काय.
त्याला सर्दी भरपूर झाली आहे.
आता सर्दी काय झाला?
कलर आला त्याला आता चांगला मस्त
आहे का नाकात भरपूर घाण आहे. एकदम रश.
मस्त कलर आला ग.
हम्म.
छान. चवीपुरती साखर. तर पंगत बसलेली आहे जेवायला. हे गावाला असं सर्वजण एकत्र जेवतात.
काय पाहिजे?
पाहू शकता कशी पंगत बसली आहे. मामा आहे.
बाईला तर नाही भेटणार.
ए बाबू कुठे आहे? बाबू जेवण काय?
हे बाबू चल जेवायला बस.
बाबू ये, आता काय जेवू? आता काय जेवू?
मोठी माणसं पण जेवायला बसली आहेत.
अच्छा अच्छा, आता काय जेवू?
अरे वा वा, स्वतःच्या हाताने जेवतोय बाबू.
आता जेव, हा, आता जेवू.
निहार बाबू स्वतःच्या हाताने जेवतोय.
हा, चमचा येते, चमचा.
छान छान. अरे वा वा, मस्त रे बाबू, स्वतःच्या हाताने खातोय, स्वतःच्या हाताने जेवतो बाबू.
हा बाबू स्वतः खातो ना बाबू. हा, खा बाबू, खा. हम्म, जात ना.
<laughs>
खा.
बोलू.
नाही, जेवतो बाबू, खा.
नाही जेवतो तो, तू कशाला पाहिजे भरवायला, तो जेवतो स्वतःच्या हाताने.
जेवतोय जेवतोय. बरोबर आहे बाबू, कसं खातो बघ.
मग तो काय, बघ किती छान बाबू.
हा मग.
पोटात कमी आणि लादीवर जास्त पडेल.
हम्म. हम्म.
तर तुम्ही पाहू शकता किती छान जेवण आहे कोकणातलं.
काय करते?
राईस आहे, चपाती आहे, हे मामीने बनवलेलं चिकन, मस्त झणझणीत रसरशीत चिकन, आणि ही मुळ्याची मास्टा आणि अंड, कोशिंबीर आणि माझं फेवरेट सोलकडी.
या आता भात खा ना. हम्म, हम्म.
तर आता कडकडून भूक लागलेली आहे आणि मेन म्हणजे आज जेवण बनवलेलं आहे मामीने, त्याच्यामुळे कधी एकदा जेवते असं झालंय. मस्त पहिल्यांदा ना चिकन मी चाखते, चिकन बघते कसं झालंय.
चपाती होते.
ओके.
वाव, मस्त झणझणीत रसरशीत मसालेदार एकदम छान.
कांदा पाहिजे अम्या?
नको आहे.
कांदा.
मुळ्याची मास्टा पण मस्त. हम्म,
साहेब बघा जेवतायत.
आम्ही चपाती आणू केल्या
थोडंसं चाखून फक्त तुम्हाला दाखवते,
नको मग.
चपाती.
नंतर मी जेवायला घेते.
हम्म.
हा,
पहिला
जेवतो बाबू, जेव.
चपाती.
सोलकडी,
थांब जरा, पण जरा पहिला राईस कर.
मी आता ना.
हा हा.
तुला ना.
वाव मस्त.
बाबू कसं जेवतोय?
बाबा, आणू चपाती
काय करू?
तर फ्रेंड तुम्ही पण जेवायला या, मला खूप भूक लागली
जेव जेव जेव.
तुम्हाला आणू दोन?
आहे, मी जेवून घेते.
बाबू जेवतोय.
होय हो, तुम्हाला आणू काय दोन?
काय आलं?